गुढीपाडवा जवळ आला की एक मेसेज हमखास सोशल मीडियावर पाहायला मिळतो, तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या हत्येनंतर गुढीपाडवा सण सुरू झाला. काही जण यावर थेट विश्वास पण ठेवतात, पण तुम्हाला संत चोखामेळा यांचा एक अभंग सांगतो. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची, पंढरीची हाट कैवल्याची पेठ, मिळाले संतुष्ट वारकरी. आता विषय शंभूराजेंच्या हत्येचा आहे, तर मी हा अभंग का सांगतोय असं तुमच्या मनात नक्कीच आलं असेल. इथेच खरी मेख आहे. मुळात हा अभंग चोखोबांनी चौदाव्या शतकात लिहिलाय. शंभूराजेंची हत्या झाली सोळाशे एकोणनव्वद साली. मग जवळपास दोनशे वर्षांपूर्वी संत चोखामेळा आपल्या अभंगात गुढीचा उल्लेख कसा काय करतात हाच मोठा प्रश्न आहे. म्हणजे फक्त चोखोबाच नाही तर ज्ञानोबा माऊली म्हणतात, अधर्माची अवघी तोंडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. तुकोबा म्हणतात, गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी, गुढिया तोरणे करीती कथा गाती गाणे. आता ही सगळी संत मंडळी शंभूराजांच्या निर्घृण हत्येच्या आधी झाले. मग त्यांनी गुढीचा उल्लेख कसा काय केला आणि मुळात शंभूराजांच्या हत्येपासून गुढीपाडवा सुरू झाला असा अपप्रचार का सुरू झाला, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. गुढीपाडवा सुरू होण्याच्या तशा अनेक गोष्टी सांगितल्या जातात, पण आधी आपण जाणून घेऊया की गुढीपाडवा हा सण महाराष्ट्रात आणि दक्षिण भारतातच का साजरा होतो. गुढीचा तेलुगू भाषेतला अर्थ काठी असा होतो. आपल्या महाराष्ट्रात दोन हजार वर्षांपूर्वी एक बलाढ्य साम्राज्य होतं. तसं पाहायला गेलं तर ही मराठी मंडळीच, ज्याचं नाव होतं सातवाहन साम्राज्य. यांना महाराष्ट्राचे राजे असंही म्हटलं जातं. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि थोडंफार गुजरात या भागांवर त्यांचं राज्य होतं. आपण अनेकदा शालिवाहन शक ऐकलंच असेल. हे शक सातवाहन राजांशी संबंधित आहे. हिंदू कालगणनेत विक्रम संवत आणि शालिवाहन शक या दोन कालगणना महत्त्वाच्या आहेत. एरवी आपण इंग्रजी कॅलेंडरनुसार गोष्टी साजरी करतो, पण अनेक हिंदू सणवार हे कालगणनेनुसारच साजरे केले जातात. सातवाहनांची राजधानी त्यावेळी प्रतिष्ठान म्हणजेच आजची पैठण होती. या सातवाहन घराण्यात गौतमीपुत्र सातकर्णी नावाचा तेविसावा राजा खूप पराक्रमी निघाला. त्यांच्या पित्याचं नाव शिवस्वाती आणि आईचं नाव गौतमी बलश्री. सातवाहन राजांमध्ये मातृसत्ताक पद्धत होती, त्यामुळे राजे आपल्या नावापुढे आईचं नाव लावायचे. याच गौतमीपुत्र सातकर्णीने नाशिकजवळ शक साम्राज्याचा राजा नहपान याच्याशी झालेल्या लढाईत शकांचा पराभव केला आणि विजयी ठरला. ही लढाई जवळपास इसवी सन अठ्ठ्याहत्तरला घडली होती. इतिहासकारांच्या मते याच विजयाचं प्रतीक म्हणून गुढ्या उभारल्या जाऊ लागल्या आणि हा दिवस सण म्हणून साजरा करण्याची पद्धत पडली. या विजयानिमित्त गुढ्या तोरणे उभारण्याची परंपरा रुजल्याने या सणाला गुढीपाडवा असं म्हणतात. आणि हेच मुख्य कारण आहे की सातवाहन साम्राज्य हे महाराष्ट्र आणि बाजूच्या काही प्रदेशांपर्यंत सीमित असल्यामुळे हा सण महाराष्ट्र आणि दक्षिण भारतातच साजरा होतो. हिंदू परंपरेनुसार चैत्र महिना हा नव्या वर्षाची सुरुवात मानला जातो. या महिन्याची पहिली तिथी चैत्र शुद्ध प्रतिपदा ही वर्ष प्रतिपदा मानली जाते. प्रतिपदा या संस्कृत शब्दाचा अपभ्रंश होऊन प्राकृत भाषेत पाडवा हा शब्द रूढ झालाय. वसंत ऋतूचं आगमन आणि नव्या वर्षाची सुरुवात म्हणून चैत्री पाडवा सगळीकडे साजरा होतो. असं म्हटलं जातं की याच दिवशी भगवान श्रीराम यांचा राज्याभिषेक झाला होता.
याच दिवशी ज्येष्ठ पांडव युधिष्ठिर यांचा जन्म झाला आणि याच दिवशी राजा विक्रमादित्य यांनी राज्य स्थापन केलं होतं. अजून एक गोष्ट म्हणजे याच दिवसापासून श्रीराम यांच्या जन्मोत्सवाचाही प्रारंभ होतो. अशा कित्येक घटना या दिनाशीच निगडीत आहेत. आजचं गुढीचं स्वरूप तर सर्वांनाच माहिती आहे, पण त्यावेळी गुढीचं स्वरूप कसं होतं जाणून घेऊया. सातवाने कुंभार कुळाचे होते, म्हणून एक गाडगे म्हणजेच मडकं काठीला अडकवून तो उभा करून विजय साजरा केला जायचा, असा काही ठिकाणी आपल्याला संदर्भ मिळतो. पूर्वी गुढीवर तांब्या किंवा कलश नाही तर गडू नावाचं जाड पितळाचं पात्र ठेवलं जात होतं. शेकडो वर्षांचा काळ लोटल्यानंतर त्याची जागा आता स्टेनलेस स्टीलच्या पात्रांनी घेतली. मुळात त्या काळी आनंदाच्या प्रसंगी सुद्धा लोक आपल्या घरावर ती वार्ता घोषित करण्यासाठी गुढी उभारत होते. काळानुसार आता काही वस्त्र, साडी, चोळी आणि आंब्याच्या ढाळ्या काठीच्या टोकावर लावण्याचा प्रघात पडलाय. एकंदरीत गुढी उभारणं म्हणजे यशाचं प्रतीक. संत साहित्यात तर गुढीपाडव्याचे कितीतरी आपल्याला संदर्भ मिळतात. वरती सांगितल्याप्रमाणे ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, नामदेव महाराज, रामदास स्वामी अनेकांनी गुढीपाडवाचा उल्लेख केलाय. पण तरीही अनेकदा गुढीपाडव्याचा संबंध जाणीवपूर्वक शंभूराजांच्या हत्येशी जोडला जातो. पण मुळात शिवकाळातही गुढीपाडव्याचे अनेक संदर्भ आढळतात. शिवचरित्र साहित्य खंड एक या पुस्तकात गुडियाचा पाडवा असा उल्लेख आहे. मराठ्यांच्या इतिहासाची साधने खंड वीस या पुस्तकात एक सोळाशे एकतीस बत्तीस दरम्यानचा निवाडपत्राचा उल्लेख आहे. याचा मजकूर असा आहे की शके पंधराशे बावन्न मध्ये कार्तिक पौर्णिमा ग्रामस्थ कसबे वाई यांनी ग्रहणकाळी कडत जोसिक मजकूर यास प्रतिवर्षी पासोडी एक व गहू व गुडियाचे पाडव्यास कुडव एक देव म्हणून पत्र लेहू दिले. यास वर्षे तागायत एकशे अठ्ठेचाळीस होतात. यामध्ये गुडियाचे पाडव्यास हा शब्द आहे, म्हणजे शिवरायांचा जन्म झाला तेव्हाही पाडव्याला गुढ्या उभारल्या जात होत्या. शिवकालीन पत्रसार संग्रह या पुस्तकात नारायण शेणव्याने मुंबईच्या गव्हर्नरला लिहिलेले एक पत्र आहे. हे पत्र चैत्र शुद्ध आठ शके पंधराशे शहाण्णव म्हणजे चार एप्रिल सोळाशे चौऱ्याहत्तरचं आहे. या पत्रात नारायण शेणवी यांनी निराजी पंडित पाडव्याकरिता आपल्या घरी आला असा उल्लेख केलाय. म्हणजे ऐन राज्याभिषेकाच्या दोन महिन्याआधी पाडव्याचा सण महत्त्वाचा होता असं दिसून येत आहे. यावरून शंभूराजे यांची हत्या आणि गुढीपाडवा यांचा काहीच संबंध नाही हे स्पष्ट होतं. दोन समाजांमध्ये तेढ निर्माण व्हावी यासाठी जाणीवपूर्वक काही लोकांनी असा चुकीचा अपप्रचार करण्याची सुरुवात केली. शंभूराजेंची हत्या कुणी केली आणि कशी केली हे सर्वश्रुत असतानाही लोकांमध्ये चुकीचा इतिहास पसरवला जातो आणि याला अनेक युवक बळी पडतात. त्यामुळे सणवार साजरे करताना आपल्या सणांच्या आणि परंपरेच्या मुळात जाऊन त्यांचा शोध घेण्याची जबाबदारी आपल्या सर्वांचीच आहे. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.